अमोल कोल्हेंनी जो मोर्चा काढला आहे तो शेतकऱ्याच्या हितासाठी आहे. एक शेतकरी म्हणून माझा त्या मोर्चाला तर पहिल्यांदा पाठिंबा आहे, पण लोकांचा म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही. त्याचे विविध कारण असतात. एक तर पहिली गोष्ट म्हणजे आता प्रत्येक शेतकरी त्याच्या शेतामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये व्यस्त आहे. भरणीचा काळ चालू आहे, काही पिकं दुसऱ्या भरणीवर आलेली आहे आणि म्हणून जो तो शेतकरी आहे तो त्याच्या यंदाच्या हंगामाच्या तयारीमध्ये आहे. म्हणून दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढला काय हरकत नाही. त्याला आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्याच्यापूर्वी जर अशा गोष्टीतून पुढे झालं तर लोक धजावतात, ते खूप मोकळ्यापणाने पुढे येत नाही.
पण दादा बोलले.
लोकांचा पाठिंबा असेल तर पुढं कसं यायचं, किंवा आता हे राजकीय अंग लागल्यामुळं पुढं कसं यायचं, तर लोकांच्या मनामध्ये संभ्रम असेल म्हणून फारसं तेवढं एक आलं नसेल. पण काढला तो मोर्चा तो चांगल्या हेतूनी काढलाय किंवा चांगल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी काढलाय असं माझं मत आहे.
शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे मात्र अजितदादांनी याला तुम्ही म्हणता राजकीय रंग नाही आला तरी पण अजितदादांनी आव्हान दिले, शिरूरच्या खासदारांना पाडणार म्हणजे पाडणार, तुम्ही सोबत आहात का दादाच्या या वक्तव्याला?
कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता जे दोन ठिकाणी झालेली आहे, मी माझी भूमिका जी आहे ती डे वनला जी जाहीर केली त्याच भूमिकेवर मी अजूनही ठाम आहे. म्हणून यांच्या बरोबर का त्यांच्या बरोबर का त्यांच्या बाजूने का यांच्या बाजूने मी आतापर्यंत ठरवलं नाही. मी जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. जुन्नर तालुक्याच्या हितासाठी, जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी मला जे जे करता येईल ते ते मी करणार आहे. अजून राजकीय स्थित्यंतर, अजूनही पक्षाचं काय होतं, अजूनही निवडणुकीच्या समोर कोण कोण उमेदवार होतात, हे खूप जरतरचे विषय. पण या सगळ्या राजकीय सगळ्या खिचडीमध्ये आपल्या जुन्नर तालुक्याच्या विकासाला कुठल्या प्रमाणात बाधा पोहोचली नाही पाहिजे हे माझं प्रथम कर्तव्य आहे आणि त्या प्रथम कर्तव्याच्या अनुषंगाने पुढे जाण्याची माझी ती भूमिका आहे आणि त्याच्यावर मी ठाम आहे.
महाविकास आघाडीचा हा मोर्चा आहे असं सांगितलं जातं, त्यामध्ये सगळे घटक पक्ष सहभागी आहेत आणि आपणही महाविकास आघाडीमध्ये आहात. जरी राष्ट्रवादी पक्षाचे दोन्ही गट झाले असते तरी मोर्चा हा महाविकास आघाडीचा आहे, त्याचं नेतृत्व सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे करतायत. या मोर्चाला अनिल पाटील जे आहेत अजित पवार गटाचे, त्यांनी सांगितलं हा अभिनय मोर्चा आहे, अभिनयाची भूमिका या मोर्चातून अमोल कोल्हे सारखे करतात. खरंच वाटतं का असं?
महाविकास आघाडी आणि इकडं महायुती, मी तटस्थ असल्यामुळे मी नाही महाविकास आघाडीत आहे, मी नाही महायुतीत आहे. मी आता तालुक्याचा आमदार आहे आणि सरकारमध्ये जे मुख्यमंत्री आहेत, जे उपमुख्यमंत्री आहेत, जे मंत्री आहेत त्यांच्याकडून माझ्या तालुक्यासाठी पाहिजे तेवढा निधी आणण्याचा प्रयत्न मी करतोय. आता अनिल पाटील काय म्हणाले, अजितदादा काय म्हणाले, त्याच्यावर अमोल कोल्हे त्यांनी काय प्रतिक्रिया दिली, या मोठ्या लेवलचा मी माणूस आहे, मी छोटा माणूस आहे, तेवढी माझी पात्रता नाही आणि मी त्याच्यावर काही बोलू इच्छित नाही आणि मी त्याच्या पदवी पडणं योग्य नाही असं मला वाटतं.
खरं तर हे सगळ्या गोष्टी राजकारणाच्या बाजूला गेल्या, मात्र चार भिंतीच्या आतमध्ये काही गोष्टी एकमेकांना शेअर केल्या जातात. अमोल कोल्हेंचे तुम्ही जुने मित्र आहात, अनेक गोष्टी एकमेकांच्या शेअर केल्या असतील, मात्र हा मोर्चा निघाल्यानंतर अगदी अजितदादांनी असेल, अशा गोष्टी करतात, चार भिंतीच्या आतमध्ये ज्या गोष्टी घडल्या, अगदी मी पुढे लढणार नाही, अमोल कोल्हेंच्या मालिकांचे त्याचं आर्थिक गणित, या गोष्टी पुढे आल्या. खाजगीतल्या गोष्टी चव्हाट्यावर येत आहेत, ही राजकारणाची दिशा बदलत नाही का?
राजकारणाची दिशा आता पूर्वीपासून किती कशी बदलली. मी जेव्हा निवडून आलो तेव्हा मला कल्पना नव्हती की मी महाविकास आघाडीमध्ये सत्तेत येईल. तो आमच्यासाठी एक आनंदाचा धक्का होता. नंतर एकनाथ शिंदे निघून गेले, त्याच्यानंतर ते निघून जातील असं मला तरी वाटलं. त्याच्यानंतर आम्ही विरोधात होतो. आम्ही जेव्हा त्या दिवशी विरोधात बसणार होतो तेव्हा आम्ही सगळे आमदार अजितदादांच्या दालनामध्ये किंवा उपमुख्यमंत्री महाविकास आघाडीचे असेल तेव्हा बसलो. तेव्हा पण जे जे चर्चा झाली ते बऱ्याच चर्चा झाल्या, अजून काहीच त्याच्या बाहेर आलेलं नाही, त्याच्यातले थोडे पैलू बाहेर आले. त्यानंतर काय काय घटना घडल्या, साहेबांचा राजीनामा असेल, त्यापूर्वी काय काय घडलं, सगळे मंत्रिमंडळ बसले असतील किंवा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असतील, ते साहेबांच्या पशी काय बोलले, साहेब काय म्हटले, साहेबांनंतर आमदारांच्या मीटिंगमध्ये काय म्हटले, हे अजून काहीच बाहेर आलं नाही. तसं नंतर अमोल कोल्हे आणि दादांचे काही संभाषण आहे, हा एक पार्ट आहे.
कधी बाहेर येईल?
आणि हा जेव्हा बाहेर आला, खाजगी गोष्टी बाहेर आल्या नाही पाहिजे, पण खाजगी गोष्टी बाहेर कधी येतात, त्याला काहीतरी पार्श्वभूमी असते किंवा काहीतरी घडलं असतं म्हणून ते बाहेर आले असते. आता ते येऊ नये या मताचा मी आहे. आता ज्यांनी काढल्या हा त्यांचा प्रश्न, ज्यांनी काढले किंवा हे नाही काढले, पण त्याच्यावर मी काही वेगळं भाष्य करणं योग्य राहणार नाही. पण ह्या ज्या खाजगी गोष्टी आहेत त्याला काहीतरी पार्श्वभूमी आहे. मी ॲज अ आमदार म्हणून मी जेव्हा एखाद्या राजकीय पक्षाचं काम करतोय, जुन्नर तालुक्यामध्ये माझे सगळ्याचा साथीदार आमचे माझ्या बरोबर उभे आहेत, अशा अनेक लोक आहेत ना. एखाद्या भूमिकेतून आम्ही पुढे जात असताना एखादा जर आमच्यातला माणूस असेल तो जर अचानक वेगळ्या पार्श्वभूमी असेल तो तसा का वागला, ते वागल्यानंतर आम्ही समजा चिडलो, त्याच्यावर मी चिडून काहीतरी प्रतिक्रिया व्यक्त केली, याला काहीतरी पार्श्वभूमी आहे.
आता ह्या सगळ्या ज्या पार्श्वभूमी आहेत, या काढायच्या नाही काढायच्या, या सगळ्या गोष्टी ते वरिष्ठ नेते ठरवतील, आमचे मित्र खासदार साहेब ठरवतील. आता ते परवा म्हटले की बात निकली तो दूर तक जाएगी, आता कितने दूर तक कोण खिचताय, मी त्यासाठी मी खूप छोटा माणूस आहे, मी याच्या वादात पडत नाही. पण अनेक गोष्टी आहेत, अनेक हे आहेत, मी ते काय बाहेर बोलणार नाही, पण आहेत बऱ्याचशा गोष्टी.
राजकारणात यांच्या पडणार नाही, मात्र ज्यावेळेस दोन गट पडले त्यावेळेस तुमचंही शपथपत्र अजितदादांना मिळालं आणि अमोल कोल्हेला मिळालं. अजितदादांना अपेक्षा होती का की अमोल कोल्हे आपल्या गटात येतील?
कसं आहे, अजितदादांनी मला जेव्हा आदल्या रात्री 11 वाजता फोन केला तेव्हा सकाळी इकडे बंगल्यावर गेलो. तेव्हा मी तिथं बंगल्यावर गेल्यानंतर तिथं आपले सगळे खासदार होते, सगळे आमदार होते, तिथं राष्ट्रवादीचे 43 आमदार होते. आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला सगळ्यांना सांगितले की आपल्याला अशा अशा भूमिकेतून जावं लागेल, आपला पक्ष एक संघ आहे, सर्वांची त्याच्यामध्ये सहमती आहे आणि पुढे जाताना आपल्याला कशा कशा गोष्टी कशा कशा पद्धतीने पुढे पार पडायच्या गोष्टी करायच्या. याच्यात डॉक्टर साहेब होते ना, डॉक्टर साहेबांची आमची चर्चा पण झाली किंवा तिथं जेव्हा मी आलो सगळे नेते मंडळी बसली होती, सुप्रिया पण होते तिथं. आणि तेव्हा जे घडलं, आम्ही सगळं आमचं जे काही शपथ घ्यायला वगैरे एवढं अचानक जाईल असं पण मला वाटलं होतं. तेव्हा मी अचानकपणे तिथे गेलो, पण शपथ घेऊसपर्यंत सगळं होतपर्यंत सगळे आपण एक आहे. मी आहे ना या साईडला जावं का त्या साईडला जावं या मताचा नाही. माझं मत असं आहे की सगळे एक पाहिजे, ॲज अ पवार फॅमिली म्हणून, राष्ट्रवादी फॅमिली म्हणून. पण त्यानंतर संध्याकाळी काही पडसाद घडायला लागले किंवा ते दिसायला लागलं. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये तिथं 43 आमदार होते, तिथं डॉक्टर साहेब होते, तिथं सुप्रियाताई पण होते, त्यानंतर निघून गेल्या. पण खरंच जर गडबड होती किंवा काय जर असतं तर मी जेव्हा तिथं आलो तर मी तर छोटा माणूस आहे ना, निदान ताईने त्यांनी मला काहीतरी बोलायचं किंवा काहीतरी सांगायचं, आम्हाला काहीच कल्पना नव्हती, काही माहीत नव्हती. जे काय होईल ते आपल्या भवितव्यासाठी, आपल्या याच्यासाठी चांगलं होईल या हेतूने आम्ही पुढे जाण्याच्या भूमिकेत आहे. शेवटी वरच्या पातळीवर काय घडतं, त्यांच्या आणि साहेबांची काय चर्चा आहे, आम्हाला त्याच्यातलं काय माहीत नाही. त्यांची त्यांची चर्चा आहे, जेवढं मला माहीत आहे ते मला माहीत आहे, पण मी ते ओपन करू इच्छित नाही, मी ते बाहेर सांगणार पण नाही. पण बऱ्याच गोष्टी आहेत ते आता यदाचित काढायच्या नाही काढायच्या, ते वरच्या लेवलचे लोक ठरवतील, हे गोष्टी झाल्या.
पण काहीतरी आहे.
100% आहे, त्याशिवाय असं काही घडत नाही.
तुम्ही आता म्हटला की पवार परिवार हा एकत्र राहिला पाहिजे.
कुठं गोडं पाणी मिळते?
मी कसं काय सांगतो कुठं गोडं पाणी पितो? माझी जी इच्छा आहे ना, माझी इच्छा आहे तर कुठं गोडं पाणी पितो मला काय माहिती.
काय येऊ शकत नाही पवार परिवार एकत्र?
येतील ना, मला तर लय खात्री विश्वास आहे हे सगळे पवार साहेब, दादा, ताई हे सगळे एकत्र आहे.
सगळे एकत्र येणार. उद्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती जन आक्रोश या मोर्चा आहे. आपले पोस्टर जुन्नरमध्ये झळकतात की मोठ्या संख्येने उपस्थित राहा, उद्या पवार साहेब मार्गदर्शन करणार आहे. तुम्ही या सभेला जाणार का?
नाही, मी आधीच सांगितले, तो महाविकास आघाडीचा मोर्चा असल्यामुळे मी जाणार नाही. याचा अर्थ मी काय तालुक्यातून कोणाला अडवले असं पण नाही. तर माझ्यावर मोहित आहे, तो आमचा उत्तर जिल्हा परिषद सदस्य तो होता ना मोर्चामध्ये, आमची चर्चा आहे असंच आहे, कुठे जाऊ ना, खासदार काय आपले ते शेतकऱ्यांसाठी काढले काढा, असं काय नाही. आमच्या तालुक्यात सगळे लोक जे आहेत ते राष्ट्रवादी, मी अजूनही एक संघ ठेवली, भविष्यातही एक संघ राहावं, माझ्या तालुक्याचा विकास घडावा, सगळे नेते एक यावं आणि एका दिशेने वाटचाल करावी, ही माझी इच्छा आहे. महाविकास आघाडीचा मोर्चा असल्यामुळे मी काय जाणार नाही.
पण अनिल पाटील म्हणतात ही अभिनयाची यात्रा आहे.
आता ते म्हणले ना, आता अनिल पाटील म्हणतात अतुल बेनकेने कशाला काय वेगळं आरोप म्हणायचं, ही अभिनयाची खरंच शेतकऱ्यांसाठीची असं मी त्याच्यात पडू शकत नाही. तर ते म्हणले तर त्यांनाच विचारा ना, त्याच्यावर मी कसं काय प्रतिक्रिया?
नाही, अमोल कोल्हे छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा इतिहास सांगतायत. एकीकडे अति अभिनयाची भूमिका आहे, दुसरीकडे राजकारण आहे. कुठंतरी त्यांना रोखण्याचा प्रयत्न होतोय का
म्हणजे कोण रोखतोय?
विरोधक या अशा टीका करू?
आणि आता कसं आहे, ते शेवटी प्रत्येक नेता हा एक अभिनेता त्याच्यामध्ये दडलेलाच आहे आणि तिथं म्हणणे अभिनेत्यांपेक्षा प्रत्येक नेता हे उत्तम अभिनेता असतो. आणि मला डॉक्टर अमोल कोल्हेंचा आम्हाला जुन्नर तालुक्यातल्या कुठल्याही पक्षाचा असला तरी त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका त्यांनी जी केलेली आहे त्याचा अभिमानच आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्यांची गोरूचे पिक्चर, त्याच्यात त्यांनी जो अभिनय करून खरा छत्रपती शिवाजी महाराज दाखवला आहे ते निश्चितच आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. त्याचा आम्हाला वेळोवेळी निश्चित प्रकारे आनंद स्मरणात राहील असं कायम ते समोर आलं त्याचं जाणवतं. आणि भविष्यातही त्यांनी असे अनेक रोल करावे आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना जगासमोर त्यांचे असे अनेक पैलू असेल ते त्यांनी दाखवावे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
पण दादा त्यांना राजकारणात पाडणार आहे.
आता ते मी कसं काय बोलणार, आता मी साईडच सिलेक्ट केली नाही तर मी पाडणार का निवडून आणणार की मी काय भूमिका घेत
मित्र म्हणून मदतीला राहणार का?
नाही. तो तेव्हाचा प्रश्न. तो माझा चांगला मित्र आहे, तो माझा नेता आहे, तो माझा लहानपणापासूनचा मित्र आहे, तो माझा शेवटपर्यंत मित्र आहे.
मी भविष्यात राजकारणामध्ये जर समजा एखादी दिशा निवडायची ठरवली तर तेव्हाच ते मी ठरवेल. आता वल्लभ शेठ बेनके साहेब आणि शिवाजीराव आढळराव ते खूप पूर्वीपासूनचे मित्र आहेत, तर ते शिवसेनेत, हे राष्ट्रवादी. आता ते मित्र म्हणून वल्लभ शेठ मी शिवाजीराव आढळराव काम केलं असं नाही. राजकारणात जेव्हा दंड थोपटायचे, लढायचं तेव्हा लढणारच, पण इतर वेळी त्यांच्या मैत्रीचे संबंध होते, असं नाही. तसं जरी काय असतं, विरोधात असं नाही तर बरोबर असतं, ते तेव्हा तेव्हाची निवड ठरवली. ही शेवटी राजकीय विचार भूमिका आहे. माझ्या विरोधात शरददादा सोनवणे, आशाताई भोसले, आम्ही एकमेकांचे दुश्मन थोडे. त्यांचा पक्ष वेगळा आहे, माझा पक्ष वेगळा आहे, त्यांना आमदार व्हायचे, मला आमदार व्हायचे, तेवढ्या राजकारणामध्ये होणारच ना. पण इतर वेळी आम्ही एकत्र आहे. एखाद्या कामासाठी मला जमलं नाही तर त्यांना सांगतो जरा तिकडून जोर लावा, त्यांचा साथ करायला लावा, असा प्रयत्न करतो. पाण्याचा प्रश्न गेला, ताई आणि आम्ही एकत्र चंद्रकांत दादाकडे गेलो होतो. आता जर काही विषय निघाला तर ताई आम्ही दादा शरद दादा आम्ही अजितदादाकडे जाऊ, असं काही नाही. असं एकत्रितपणे मैत्री वेगळी, राजकारण वेगळं, आणि त्या भूमिका ज्या आपण जेव्हा जेव्हा जे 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 घेऊ त्या दृष्टिकोनातून पुढे जाण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. पण जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला आता काय काय करता येईल, काय काय विकास कामं करता येईल ते मी करतोय. मला अनेक माझे तुमच्यासारखे पत्रकार मित्र सल्ला देतात, मग तू असं करून की जोखीम उचलत आहे, ठीक आहे ना, जोखीम आहे ना, जोखीम अतुल बेनकेची, पण ह्या जोखीम उचलल्यामुळं जुन्नर तालुक्याचं जर भलं होत असेल तर मी ते उचलायला तयार आहे. त्याच्याबद्दल काय हे नाही. निवडणुकीवर बघू काय लोक ठरवतील ना, कोणाला निवडून द्यायचं कोणाला निवडून द्यायचं, ते तेव्हाच्या तेव्हा ठरवू.
रणांगण लांब आहे, मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत. आता दुधाचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न, आक्रोश आहे शेतकऱ्यांमधला, तो आवाज सुप्रियाताई यांनी अमोल कोल्हे म्हणजे उद्याच्या काळामध्ये हा लढा सुरू राहायचा असेल शेतकऱ्यांसाठी तर आमदार म्हणून कसं पुढे जाणार?
मी हा जो कांद्याची निर्यात बंदी केलेली आहे, जेव्हा मला कळालं त्याच दिवशी मी केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि केंद्र सरकारने पण निर्यात बंदी जी केलेली आहे ती उठवावी अशी जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून माझी ती मागणी आहे. मी अजितदादांकडे पण ती मागणी केली की दादा तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आहे, जसे पवार साहेब आहेत तसे तुम्ही पण आहे. तुम्ही आता सत्तेत आहे, तर तुम्ही या सत्तेचा उपयोग हे फायदा करून तुमच्या संबंधाने तुम्ही केंद्र सरकारचे जे मोदी साहेब असतील, शाह साहेब असतील किंवा गोयल साहेब असतील यांच्याकडे सांगून ही निर्यात बंदी उठवावी याच्यासाठी प्रयत्न करा. त्याचबरोबर ह्या एक्सपोर्टचे जे ट्रेडर्सचे माल ठरले होते, जे कंटेनरमध्ये आहेत, ज्यांचा व्यवहार पण झालेले आहेत, ते पण सगळे थांबले होते, ते सोडवण्यामध्ये दादाने मदत केली.
परत कांद्याचं उत्पादन जे होतं त्याच्यात प्रत्येक पर एकर टनेज किती उपलब्ध होतं, किती सरप्लस कांदा आहे, किती लोकांना याचा फायदा होईल, त्याची आकडेवारी प्रशासनाने जी केंद्र सरकारकडे पाठवली ती चुकीची आहे. हे दादांच्या निदर्शनास आलं आणि त्यांनी मला तो कागद होता, हे बघ हे असं पाठवलंय. मग प्रशासन तर आपलं आहे ना, मग असं कसं वाटेल? तर त्यांनी ते ई पीक पाणीवरून पाठवलेलं आहे. पण हे शेतकऱ्याचा नेता म्हणून दादाच्या लक्षात आलं ते बरोबर की यांनी चुकीचं केलंय, तेवढे त्याचा पण रिपोर्ट मी पाठवतोय की जेणेकरून खरी माहिती केंद्र सरकारकडे जाईल आणि या निर्यात बंदी उठवण्यासाठी मदत होईल. पण ते त्यांच्या परीने प्रयत्न करतात, पण मी सरकारचा निषेध केलेला आहे. एक शेतकऱ्यांच्या बाजूने डॉक्टर अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे एखाद्या आंदोलनाच्या भूमिकेतून पुढे जात असेल तर निश्चित प्रकारे शेतकरी म्हणून माझा त्यांना पाठिंबा आहे. पण तो आता राजकीय पक्ष आणि राजकीय वळण त्याला धारण झाल्यामुळे मी त्याच्यामध्ये प्रत्यक्षात सहभागी नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.